जन्मदिवसाच्या शुभेच्छा द्यायला जाणं यात राजकारण पाहणं योग्य नाही, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं.
स्वगृही गेलेले आहेत मातोश्रीवर.
आनंदाची गोष्ट आहे. मला असं वाटतं की उद्धवजींचा जन्मदिवस आहे, त्यांना शुभेच्छा देण्याकरता राज ठाकरे गेले, आनंदाची गोष्ट आहे. याच्यामध्ये आपण कशाला राजकीय पाहायचं काय? शुभेच्छा त्याला ते गेला देण्याकरता ते गेल्यात, आमच्या शुभेच्छा आहेत उद्धवजींना, सगळ्यांच्या शुभेच्छा. त्याला काय जन्मदिवसाच्या शुभेच्छा द्यायला जाणं याच्यामध्ये राजकारण पाहणं योग्य नाहीये.
सुरुवातीपासून महाराष्ट्रातल्या मनातला घडेल असं बोललं जात होतं, अनेक लोक तर्क लावत आहेत.
बघा, महाराष्ट्राच्या मनात काय आहे हे तुम्हाला विधानसभेच्या निवडणुकीत दिसलं आणि महाराष्ट्राच्या मनात काय आहे हे तुम्हाला ज्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका आहेत त्यातही दिसेल. आता काही पक्षाच्या नेत्यांच्या मनात काय आहे ते महाराष्ट्रातल्या मनातलं आहे असं म्हणणं काही योग्य नाही आहे. फार मोठं स्टेटमेंट होईल ते.
मिसाळ यांनी ज्या पद्धतीनं आरोप केला, आरोप नाही केला, पत्र लिहिलं, राज्यमंत्री ज्या पद्धतीनं म्हणतायत, कॅबिनेट मंत्री राज्यमंत्र्यांमधला वाद उघडपणे बाहेर आलेला आहे.
कॅबिनेट मंत्री
राज्यमंत्र्यांना अधिकार बहाल करण्यासंदर्भातही प्रश्न उपस्थित झाला आहे.
<clears throat> पहिली गोष्ट तर मला असं वाटतं की अशा प्रकारे पत्र लिहून वाद तयार कोणी करू नये. मंत्र्यांनी आपापसात बोलावं आणि मंत्र्यांना काही अडचणी असतील तर त्यांनी त्या मला येऊन सांगाव्या, म्हणजे त्याच्यातल्या अडचणी आपल्याला दूर करता येतील. शेवटी मंत्री आणि राज्यमंत्री हे दोघंही एका शासनाचे भाग असतात. सगळे अधिकार हे मंत्र्यांकडे असतात. मंत्री जे अधिकार देतात ते राज्यमंत्र्यांचे अधिकार असतात. त्यामुळे मुळामध्ये याच्यामध्ये कुठलंही कन्फ्युजन नाही आहे. मात्र राज्यमंत्र्यांना बैठका घेण्याचा अधिकार नाही असं मानणंही चुकीचं आहे. राज्यमंत्र्यांना बैठका घेण्याचा पूर्ण अधिकार आहे, पण अशा प्रकारच्या बैठकांमध्ये जर काही धोरणात्मक निर्णय असतील तर ते धोरणात्मक निर्णय हे मंत्र्यांशी बोलल्याशिवाय घेता येत नाही किंवा ते घेतले तर त्याला मंत्र्यांची मान्यता घ्यावी लागते. मला असं वाटतं की मंत्री आणि राज्यमंत्री असं दोघांनीही सामंजस्य दाखवलं पाहिजे आणि काही अडचण असेल तर माझ्याशी बोललं पाहिजे.
पुणे पोलिसांनी आज एक कारवाई केली आहे, त्याच्यामध्ये जे प्रांजल खिवडकर आहे त्यांना आणि त्यांच्या सहकाऱ्यांना अटक करण्यात आली. ते अंमली पदार्थ किंवा अशा
रेव पार्टी.
बघा, मी पण हे माध्यमातच पाहिलंय, कारण आपण स्वतः बघितलंय, मी सकाळपासून कार्यक्रमांमध्ये आहे, तर मला त्याचं ऍक्च्युअल ब्रीफिंग काही अजून घेता आलेलं नाही. पण जे माध्यमात दिसलंय त्याच्यामध्ये पोलिसांनी एक रेव पार्टी बस्ट केलेली आहे, त्याच्यामध्ये काही लोक सापडलेले आहेत, त्याच्यामध्ये काही ड्रग्ज वगैरे सापडलेले आहेत. आता मी पूर्ण याचं ब्रीफिंग ज्यावेळेस घेईल त्यावर याच्यावर बोलू शकेल, पण प्राथमिकदृष्ट्या अशा प्रकारचा गुन्हा घडलेला त्या ठिकाणी दिसतोय.
महामेट्रोवर तुम्ही आला आहात, महामेट्रो संदर्भात काय निर्णय झाला? न्यू मेट्रो असेल किंवा आणखी काही न्यू मेट्रो जे आहेत, न्यू जनरेशन मेट्रो संदर्भात काय?
नागपूरच्या पुढच्या 10 वर्षाचा ट्रॅफिक आणि सगळं
चला,
10 कोटी प्रवासी पण झाले.
मला या गोष्टीचा आनंद आहे की तुम्ही शेवटी महत्वाचा प्रश्न मला विचारला, जो खरा जनहिताचा प्रश्न आहे तो शेवटी का होईना या ठिकाणी तुम्ही विचारला, त्याबद्दल तुमचे आभारही मानतो आणि तुमचं अभिनंदनही करतो. आज माननीय केंद्रीय मंत्री गडकरी साहेब, इथले पालकमंत्री बावनकुळेजी, सर्व सन्माननीय आमदार, खासदार यांच्या उपस्थितीमध्ये नागपूर जिल्ह्याचा जो कॉम्प्रिहेन्सिव्ह मोबिलिटी प्लॅन आहे तो आमच्यासमोर प्रेझेंट करण्यात आला. आपण राईट्स या ऑर्गनायझेशनला नागपूर जिल्ह्याचा पूर्ण कॉम्प्रिहेन्सिव्ह मोबिलिटी प्लॅन तयार करायला दिला होता, ज्यात एक्झिस्टिंग नागपूर शहर आणि नागपूर जिल्हा, इथले ग्रोथ सेंटर्स, या ठिकाणी भविष्यात निर्माण होणारे ग्रोथ सेंटर्स याची मोबिलिटीची संपूर्ण व्यवस्था या प्लॅनच्या माध्यमातून होणार आहे. या प्लॅनचे काही भाग आहेत ज्याच्यामध्ये मिसिंग लिंक्स जे आहेत त्याचं इम्प्रूव्हमेंट करणं, काही ठिकाणी रस्ते मोठे करणं, काही नवीन रस्ते निर्माण करणं, काही रिंग्स तयार करणं, काही ठिकाणी अंडरपासेस किंवा त्या ठिकाणी ओव्हरपासेस तयार करणं, काही ठिकाणी फ्लायओव्हर्स तयार करणं, काही ठिकाणी आपल्या ट्रान्सपोर्टेशन सिस्टीम करता व्यवस्था तयार करणं, बसेसची व्यवस्था असेल, रॅपिड मास ट्रान्झिटची व्यवस्था असेल, त्याच्यानंतर आपली मेट्रोची व्यवस्था असेल, याचं इंटिग्रेशन करणं, ट्रॅफिक सिग्नल्सचं इंटिग्रेशन करणं, ट्रॅफिक सायनेजेसची निर्माण करणं, फुटपाथचं निर्माण करणं, फुटपाथवर सायकल लेन्स निर्माण करणं, या सगळ्या गोष्टींच्या संदर्भात अतिशय कॉम्प्रिहेन्सिव्ह स्टडी करून पुढच्या 30 वर्षातलं जे नागपूर असणार आहे त्या नागपूरमध्ये कशा प्रकारे ग्रोथ होते आहे, त्याच्याकरता <clears throat> लोकांच्या मोबिलिटी करता काय काय आवश्यक असणार आहे, असा खूप कॉम्प्रिहेन्सिव्ह प्लॅन या ठिकाणी तयार झालेला आहे. हा प्लॅन आता आमच्यासमोर प्रेझेंट करण्यात आलेला आहे. आता हा प्लॅन जनतेकरता त्या ठिकाणी खुला केला जाईल, त्यांचे सजेशन्स घेतले जातील. लोकप्रतिनिधींनाही सांगितलं आहे की त्यांनीही आपले सजेशन्स काय असतील तर ते लेखी द्यावे. त्यानंतर हा प्लॅन मंजूर करण्यात येईल आणि मंजूर करताना मग याचा एक फायनान्शियल मॉडेल आम्ही तयार करू की ज्याच्यामध्ये 3 फेजेसमध्ये, हा काही 5 वर्षात इम्प्लिमेंट होण्यातला प्लॅन नाहीये, हा 3 फेजेसमध्ये प्लॅन इम्प्लिमेंट होईल. त्यातलं फर्स्ट फेज हा 5 वर्षामध्ये आपल्याला इम्प्लिमेंट करायचा आहे. त्या दृष्टीने त्याचं एक फायनान्शियल मॉडेल आम्ही तयार करू आणि मग नागपूर आणि जे नागपूर मेट्रोपॉलिटन रिजन आहे किंवा जिल्ह्याचा जो भाग आहे या सगळ्याचा एकात्मिक विकास या मोबिलिटी प्लॅनच्या माध्यमातून केला जाईल.
मेट्रो एकेकाळी म्हटलं जात होतं नागपुरात गरजेची नाही, मात्र 10 कोटी प्रवाशांचा टप्पा मेट्रोने 6.25 वर्षात पार केला.
मला अतिशय आनंद आहे की नागपूरकरांनी केवळ मेट्रो स्वीकारलीच नाही तर चांगल्या प्रकारे मेट्रोचा वापर सुरू केलेला आहे आणि आता जे मेट्रोचे नवीन कॉरिडॉर आपण करतोय या कॉरिडॉरमुळे मेट्रोची रायडरशिप दुप्पट होणार आहे. कारण हे असे कॉरिडॉर आहेत की जे आपले ग्रोथ सेंटर्स आहेत, ज्याला आपण एक प्रकारे नागपूरचा सबर्बन एरिया म्हणू शकतो, तो जोडला गेल्याबरोबर इथली रायडरशिप मोठी होणार आहे. आज हाही विचार झाला की रायडरशिप अजून वाढवण्याकरता आपल्या बस सिस्टीमचं आणि मेट्रोचं एक सिम्युलेशन करून किंवा एक त्याच्यामध्ये इंटिग्रेशन करून आणि त्यातनं बस सिस्टीमला मेट्रोचं फीडर म्हणून जर वापरलं आणि काही रूट्स जे महत्वाचे आहेत याच्यावर मेट्रो आणि बस सिस्टीमचं अशा प्रकारचं इंटिग्रेशन केलं की दर 5 ते 10 मिनिटाला लोकांना ट्रान्सपोर्ट उपलब्ध असेल तर रायडरशिप मेनीफोल्ड वाढू शकते, मोठ्या प्रमाणात वाढू शकते.
महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेच्या अध्यक्षपदी रोहित पवार यांची शरद पवार यांच्या जागी बिनविरोध निवड करण्यात आली, अशी माहिती रामदास तडस यांनी दिली आहे.
असं आहे, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ आणि महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद, ज्या महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे अध्यक्ष शरद पवार होते आणि बाळासाहेब लांडगे हे सरचिटणीस होते. तर महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ ह्या ऑल इंडिया कुस्तीगीर संघ संलग्न आहे. म्हणजे नॅशनलचा खेळाडू खेळायचा तर महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघातूनच जावं लागेल. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद अशी आहे का फक्त ते महाराष्ट्रापुरती सीमित आहे. आता त्याच्यामध्ये दोन फॅक्शन झाले. गावडे म्हणून आता एक 5-6 दिवसाच्या अगोदर निवडणुका झाल्या, म्हणजे परिषदेचे दोन तुकडे झाले. आता शरद पवारची जे परिषद होती त्याचे दोन तुकडे झाले. एक गेली बाळासाहेब लांडगेकडं आणि एक आली रोहित पवारकडं, म्हणजे शरद पवारकडं. म्हणजे त्याचा पायपोच त्याच्यात नाही आहे आणि ते दोन्ही ते इनलिगल आहे. जे आज निवडणूक झाली म्हणतात रोहित पवार, ते इनलिगल आहे. कारण खरं महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद हे बाळासाहेब लांडगे सरचिटणीस आहे आणि शरद पवार अध्यक्ष आहे त्याच्यावाले. पण शरद पवारनं राजीनामा दिला, रोहित पवारला बनवलं. पण आत्ता एक 15 दिवसाच्या अगोदर निवडणुकी झाली, त्यामध्ये बाळासाहेबाचा मुलगा हा सरचिटणीस झाला आणि गावडे म्हणून नगरसेवक आहे तो अध्यक्ष झाला. म्हणजे त्याच्यातच वाद निर्माण झाले आणि दोन्ही हे परिषद जे दोन तुकडे झाले ते दोन्ही अनलिगल आहे. त्याच्यामुळे त्याला काही मान सन्मान नाही आहे. त्याचे खेळाडू कुठे जाणार नाही आहे, त्याचे खेळाडू नॅशनलमध्ये जाणार नाही. फक्त नॅशनलमध्ये, आशियाडमध्ये, कॉमनवेल्थमध्ये आत्ता महाराष्ट्राचा म्हणजे ऑल इंडियाची टीम महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या वतीनंच फॉरेनमध्ये गेली आणि आपल्याला दुसऱ्या नंबरचं बक्षीस त्या ठिकाणी मिळालं. महाराष्ट्राचे 8 खेळाडू त्यामध्ये गेले होते आणि म्हणून महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ हा एकमेव जो कुस्तीगिराला समोर नेणारा महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ आहे. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद ही डिस्क्वालिफाय झाली आहे पहिलेच आणि आता तर पुन्हा दोन तुकडे झाले त्याच्यावर.
वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला जाणं म्हणजे दोघे एकत्र येणं होत नाही, असं वक्तव्य योगेश कदम यांनी केलं आहे.
खेडवासियांचा संपलेला आहे.
आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांचे मी आभार मानेन. साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी स्वर्गवासी मीनाताई ठाकरेंच्या नावाने असलेले खेडचं सांस्कृतिक केंद्र जे सन्माननीय रामदास भाईंनी 2000 साली उभं केलं होतं. 2008 नंतर ते बंद झालं होतं, 15 वर्ष बंद होतं. त्याकरिता त्यांनी जवळपास 13 कोटीचा निधी दिला होता आणि आज लोकार्पण सोहळा पार पडलेला आहे. सलग 3 दिवस, उद्या हास्य जत्रा आहे, परवा भरत जाधव येत आहेत. असे चांगले कलाकार आज खेडमध्ये त्यांची कला सादर करू शकणार आहेत. कोकणवासियांसाठी चांगली सुविधा माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने आज इथे सुरू होते.
दापोलीसाठी देखील मागणी तुम्ही
जी दापोली एक सांस्कृतिक तालुका म्हणून दापोलीची ओळख आहे, पर्यटन केंद्र तर आहेच. खेडच्या धर्तीवरती दापोलीमध्ये देखील एक चांगलं नाट्यगृह व्हावं. डीपीमध्ये आरक्षण जरूर आहे, केंद्र शासनानं काही योजना अंतर्गत काही निधी आलेला आहे, त्याला जोड निधी म्हणून 15 कोटीच्या निधीची मागणी आज आम्ही केली आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी ती मागणी देखील आज मान्य केली आणि 15 कोटीच्या निधीची आवश्यकता जी आहे ती लवकरच पूर्ण केली जाईल.
भाई, राज ठाकरे उद्धव ठाकरेंना शुभेच्छा देण्यासाठी मातोश्रीवर गेलेले होते. नंतर ट्विट देखील केलं होतं, त्यामध्ये त्यांनी उल्लेख केलेला होता.
नाही बघा, शेवटी वैयक्तिक संबंध टिकवणं किंवा भाऊ म्हणून एकत्र येणं नक्कीच त्याच्यामध्ये काही वाईट वाटायचं कारण नाही किंवा त्याच्यामधला कुठला दुसरा समज काढून याचं देखील कारण नाही. अजूनही मला वाटतं राजसाहेबांनी एकदाही असं म्हटलेलं नाही की येणाऱ्या महानगरपालिकांच्या निवडणुकीमध्ये आम्ही दोघं एकत्र लढू किंवा विचार करू असंही सांगितलेलं नाही. आणि म्हणून मला वाटतं वाढदिवसाकरता शुभेच्छा द्यायला जाणं त्याच्यामुळे काही दोघी पक्षाच्या दोघांचे पक्ष एकत्र येणं असा समज काढणं चुकीचं राहील.
पण त्याच्यामध्ये त्यांनी असा उल्लेख केला होता की शिवसेना प्रमुख त्या ट्विटमध्ये म्हणजे इतक्या वर्षानंतर अशा पद्धतीचा उल्लेख होणं आणि
नाही, ठीक आहे, शिवसेना उबाठाचे ते पक्षप्रमुख आहेत, त्यांना जी अधिकृत मान्यता माननीय कोर्टाने जी दिलेली आहे त्याचे ते पक्षप्रमुख आहेतच ना. म्हणून मला वाटतं त्याच्याने शिवसेना अधिकृत ही काय उद्धवजींची होत नाही. शेवटी जनतेने निर्णय हा माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या बाजूने दिलेला आहे. ज्यावेळेस 80 उमेदवार जेव्हा निवडणुकीला शिवसेनेचे उभे राहतात आणि 60 निवडून येतात, दुसऱ्या बाजूला उद्धवजींचे 100 उमेदवार उभे राहतात आणि फक्त 20च निवडून येतात. हा निर्णय जनतेने जो दिलेला आहे तो शेवटी सगळ्यांना मान्य करावा लागेल.
शिवसेना प्रमुख नाही तर शिवसेना पक्षप्रमुख, शिवसेना प्रमुख म्हटलं जाईल.
नाही, मला वाटतं शिवसेना प्रमुख हे फक्त आणि फक्त बाळासाहेबच होते आणि बाळासाहेबच राहतील. त्यांची जागा पक्षप्रमुख शिवसेना प्रमुख म्हणून दुसरं कोणी घेऊ शकत नाही. माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी स्वतः हे सांगितलेलं आहे की शिवसेना प्रमुख हे एकच होते बाळासाहेब आणि ते एकच राहतील.
आज माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी शिवसेनेची वाटचाल चांगल्या रीती पुढे घेऊन जात असताना मला वाटतं शिवसैनिकांनी खरं शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेबांच्या नंतर त्यांचा वारसा कोणी पुढे घेऊन जात असेल, माननीय एकनाथ शिंदे साहेबांनाच मान्यता दिलेली आहे.
दादा, आज नितेश राणे होते महायुती असताना.
दादा, पुण्यामध्ये रेव पार्टीसारखं प्रकरण समोर आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये विशेष म्हणजे एकनाथ खडसेंचा जावईचा नावाचा उल्लेख आहे.
नाही बघा, त्या रेव पार्टीमध्ये जे कोणी लोक होती, ज्यांनी कोणी तिथे कायदा मोडीस काढलेला आहे त्यांच्यावरती कायद्यानुसार कारवाई केली जाईल. अशा पद्धतीच्या पार्ट्या ह्या अर्थातच या पार्ट्यांवरती आपण ज्यावेळेला वेळोवेळी कारवाई केली आहे तिथे कुठेही राजकारणाचा प्रश्न नाही. आता जे जे लोक तिथे सापडले त्यांच्यावरती कारवाई तर होणारच आहे, तिथे कुठे राजकारण आणण्याचा प्रश्न येत नाही.
सर, दुसरीकडे आता रामदासभाईंनी देखील एक उल्लेख केला की एकनाथ शिंदे साहेबांच्या मंत्र्यांना बदनाम करण्याचं कटकारस्थान सुरू आहे की काय, अशी त्यांनी शंका व्यक्त केली.
नाही दिसतंय ना, आज उबाठाच्या माध्यमातून फक्त एकनाथ शिंदे साहेबांच्या असलेल्या सहकाऱ्यांवरती बेछूट आरोप करणं, कुठलेही पुरावे ठोस पुरावे न देता आरोप करणं, फक्त बदनामी करणं, विधिमंडळाचे नियम पायदळी तुडवून तिथे काही गोष्टी तिथे मांडणं किंवा जनतेसमोर मांडत असताना अर्धवट गोष्टी सांगणं, मला वाटतं हे फक्त बदनामी करण्याचे कटकारस्थान हे स्पष्ट दिसून येत आहे.
दादा, अनिल परब हक्कभंग तुम्ही आणला होता.
या पाठीमागे कोण आहे किंवा काय असं तुम्हाला वाटतं?
तो उबाठाच आहे ना, दुसरं कोण असणार आहे? कारण शेवटी पोटसूळ उठलेला आहे, ते सत्तेमध्ये येऊ शकले नाहीत. उद्धवजी पुन्हा मुख्यमंत्री होणार म्हणून हॉटेल बुकिंग केलेल्यांना घरात बसावं लागलं, हे त्यांच्या मनामध्ये असलेलं दुःख आहे.
दादा, अनिल परबांच्यावर हक्कभंग आणला होता.
नाही, योग्य वेळी योग्य ती कारवाई करेन ना मी.
आज ते रत्नागिरीमध्ये असं म्हणाले की म्हणणं आहे की स्वबळावर लढणार म्हणून.
त्यांच्या कार्यकर्त्यांचं असं म्हणणं आहे की ही निवडणूक जी आहे ती आम्ही स्वबळावर लढवावी आणि तसा जो निर्णय म्हणजे तसा निरोप आहे तो आम्ही वरिष्ठांपर्यंत पोहोचवू.
बघा, त्यांची मागणी जी आहे ही त्यांनी त्यांच्या वरिष्ठांकडे करावी. त्यांच्या पक्षाच्या मेळाव्यामध्ये त्यांनी काय वक्तव्य केली ह्याच्याशी आमच्या काय देणं घेणं नाही. आज ते माझे मंत्रिमंडळामधले सहकारी आहेत, आज आम्ही एकत्र काम करत आहोत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये सगळ्या जिल्ह्यामध्ये जिल्हा स्तरावरती निर्णय होत असतात, त्यामुळे एका व्यक्तीने केलेल्या वक्तव्यामुळे काही राज्यभर काही निर्णय होत नसतो. प्रत्येक जिल्ह्याची राजकीय परिस्थिती वेगळी असते. आज आमचंही म्हणणं आहे की रत्नागिरी जिल्ह्यामध्ये शिवसेनेची ताकद जास्त आहे, त्यामुळे शिवसेनेने सोबत लढावं ही आमची देखील मागणी आहे. परंतु शेवटी आमचे नेते मंडळी जे काही निर्णय देतील, आमच्याकरता एकनाथ शिंदे साहेबांचा आदेश हा अंतिम आदेश असेल, त्यामुळे साहेब जो आदेश देतील त्या आदेशाचं आम्ही पालन करणार.
एकनाथ शिंदे जो निर्णय घेतील तो सर आखोपर, अशी प्रतिक्रिया मंत्रिपदाच्या झालेल्या चर्चांवर आमदार प्रकाश सुर्वे यांनी दिली आहे.
वर्धापन दिवस शिवसेनेचा चालू आहे. त्या कार्यक्रमामध्ये अनोख्या पद्धतीने असे.
आमचे नगरसेवक दत्ता नारावणे साहेब यांचे विधानसभा प्रमुख, त्यांनी आज पक्षाचा वर्धापन दिन सोहळा, त्यांच्या विभागाचा वर्धापन दिन सोहळा ठेवलेला आहे. त्या कार्यक्रमासाठी आम्ही उपस्थित राहिलेलो आहोत. खूप सुंदर बऱ्याच कार्यकर्त्यांमध्ये उत्साह बघितल्यावर लक्षात येतं की आमची शिवसेना जी आमचा पक्ष आहे इथे सुद्धा प्रचंडपणे, मजबूतपणे, खंबीरपणे उभा आहे.
काहीतरी फेरबदलची चर्चा सुरू, तुमच्या नावाची देखील चर्चा, कसा पाहताय?
मागच्या वेळी खूप माझ्या नावाची चर्चा झाली आणि नंतर माझी कटिंग झाली, त्यामुळे मला काय तर त्या चर्चेबद्दल माहिती नाही राजांनो. आणि आमच्या पक्षप्रमुख एकनाथ शिंदे साहेब जो निर्णय घेतील, जो पक्षाचा निर्णय असेल तो आम्हाला मान्य असेल.
समजा तुम्हाला संधी दिली तर तुम्ही?
अजून मला त्याबद्दल काहीच माहिती नाही, पण पक्षप्रमुखांनी जर संधी दिली तर त्यांचा निर्णय सर आकोपे असेल.
काही दिवसापासून चर्चा चालू आहे, काही मंत्र्यांना आहे, काही विधान असतील किंवा त्यांच्या याच्यावर आहे, त्यांना हे करणार आहे त्या
ही सर्व मीडियामधली चर्चा आहे, त्यामुळे त्यात सत्य किती आणि खोटं किती याच्यावर असं काही मला तेवढं ज्ञान नाही आहे. पण जेव्हा काय होईल ते तुमच्यासमोर सत्य समोर येईल.
कार्यक्रमामध्ये शिंदे साहेब येणार नाही अशी माहिती मिळत आहे.
नाही नाही साहेब, आम्हाला साहेबांचे स्वतःचे फोन आले आणि बोलले तुम्ही त्या कार्यक्रम अटेंड करा. साहेब स्वतः येणार होते, पण पाऊस प्रचंड असल्या कारणाने ते खेडला आहेत. खेडचा कार्यक्रम संपवून ते पण पोचू शकत नव्हते, कारण प्रचंड पाऊस असल्या कारणाने विमानसुद्धा येऊ शकत नव्हतं. म्हणून साहेबांनी आम्हाला स्पेशली काही आमदारांना या कार्यक्रमाला पाठवलं. आणि साहेबांनी त्याबद्दल हे सुद्धा खंतसुद्धा व्यक्त केलेली आहे आणि शुभेच्छा दिलेल्या आहेत साहेबांनी.
ओके ओके हे हे बरीच चर्चा सुरू आहे सध्या की नवीन जबाबदारी तुम्हाला मिळणार आहे.
अरे बाबा, मागच्या वेळी खूप मोठी चर्चा होती आणि माझी कठीण झाली होती, त्यामुळे मला आता त्या चर्चेमध्ये पडायचं नाही. पक्षप्रमुख जो निर्णय घेतील तो आम्हाला सर्वांना मान्य असेल.
एक एक जबाबदारी मिळाली तर पूर्णपणे तयारी?
मिळाल्यानंतर बघू ना.
दादा, एक मिनिट.
या सरकारने राजकारणाचा स्तर अत्यंत खराब केला आहे, अशी टीका हर्षवर्धन सपकाळ यांनी केली आहे.
आम्ही भारत जोडो विचाराचे आहोत, त्यामुळे जर कुठे दोन लोक एकत्र येत असतील आणि वाढदिवसासारख्या एका चांगल्या दिवसाच्या निमित्तानं शुभेच्छाचं आदानप्रदान होत असेल तर यामध्ये आम्हाला हार्दिक आनंद आहे. राजकारणाचा स्तर अत्यंत खराब या सरकारने केला आहे, त्यामुळे सभ्य सुसंस्कृतपणा आणि खेळामध्ये खेळाडू वृत्ती या सर्व जोपासण्याच्या अपेक्षा यांच्याकडून फोल आहेत. हे सरकार संपूर्णतः भ्रष्ट आहे, नीतिभ्रष्ट आहे, त्यामुळे त्यांच्याकडून वेगळी काय अपेक्षा करावी. या प्रकरणाची सखोल चौकशी ही झाली पाहिजे. कुठे ही फिक्सिंग ही न करता चोर सोडून संन्याशाला फाशी देण्याचा हा प्रकार हा असू शकतो. त्यामुळे एकंदरीत सगळ्या घटना ज्या आहेत ह्या नीट तपासल्या पाहिजे, नाहीतर आता सातत्याने विरोधी पक्ष हा आरोप करत असताना आणि वेगवेगळी प्रकरणं सरकारची बाहेर येत असताना आता विरोधकांनाही बदनाम करण्याचं हे षडयंत्र असू शकतं. पोलिसांनी ताबडतोबीने या सर्व गोष्टींचा खुलासा केला पाहिजे. मागच्या काही दिवसामध्ये महाराष्ट्राचं कसं वाटोळं या सरकारने केलं याचं उदाहरण आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. विधानभवनाच्या आत देवेंद्र फडणवीस क्लब चालवत आहेत, तर विधानसभा परिसरामध्ये त्यांनी WWF कुस्त्यांचा आखाडा कुठेतरी उघडला आहे आणि आता महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यामध्ये रेव पार्टी ही सुरू असल्याचं आढळलं आहे. आणि या सगळ्याला वरकरणी सरकार जरी कारवाई करत असलं तरी हे सरकारची विफलता आहे. आणि या रेव पार्टीमध्ये मूळ प्रश्न जो आहे तो गुजरातचं आणि महाराष्ट्राचं जे ड्रग्जचं कनेक्शन आहे त्या कनेक्शनाचा पर्दाफाश या माध्यमातून झाला पाहिजे. मात्र गुजरातचे ड्रग्ज महाराष्ट्रामध्ये जे येतात ते कांडला बंदरमधून जे ड्रग्ज येतात त्या लपवण्याच्या अनुषंगानं ही वरवर करत असणारी कारवाई आहे. मुळात या रॅकेटचा पर्दाफाश झाला पाहिजे ही आमची मागणी आहे.
खडसेंच्या आशीर्वादाशिवाय अंमली पदार्थांच्या तस्करीला वाव मिळणार नाही असं खोचक वक्तव्य चंद्रकांत पाटील यांनी केलंय.
कारवाई झालेली आहे, काय सांगणार?
पहिल्यांदा अर्थ तुम्ही चुकीचे शब्द उपयोग करू नका. काल रात्री ज्या पद्धतीमध्ये आज सकाळी, काल रात्रीपेक्षा आज सकाळी पोलिसांनी ज्या पद्धतीत तो छापा मारून ही रेव पार्टी चालू असताना त्या लोकांना, काही लोकांना ताब्यात घेतलं, त्यामध्ये अंमली पदार्थ सापडले आणि काय काय सापडले हे सगळं आपल्याला माहिती आहे. आपण आपल्याच माध्यमातून सगळं महाराष्ट्रभर ते दाखवत आहे. याला अडकवण्याचा प्रश्न नाही आहे. ते 3 महिला किंवा 5 महिला तिथे होत्या, दोन महिला हाती लागल्या की 3 महिला हाती लागल्या, बाकीच्या निघून गेल्या आणि 5 पुरुष असं काहीतरी आपण जे दाखवत आहे हे तिथे एकत्र रात्री 3 वाजेपर्यंत काही कोणी प्लांट केले नव्हते ना. हे जर होते तर काहीतरी पार्टी बिर्टी आयोजित होती. आणि जे बोलल्या जातं आहे की महाशय ते आपले हे परमवंदनीय खेवलकर तिथे जर होते तर पोपटा आणि खेवलकर हे अशाच पार्ट्या आयोजित करत, यांचा हाच धंदा, यांचा गोरखधंदा आज बाहेर आला. हा खऱ्या अर्थाने उशिरा बाहेर आला हे आम्हाला वाटलं. आम्हाला मुक्ताईनगरवाल्यांना सगळ्यांना माहिती आहे यांचा काय धंदा आहे आणि यांना कोण मदत करतं, कशामध्ये चालतं. तुम्ही बघितलं असेल की जळगाव जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रामध्ये अंमली पदार्थाच्या तस्कऱ्या झालेल्या आहे. आणि या अंमली पदार्थ जाता कुठे, तर अशाच ठिकाणी. याच्यामध्ये खऱ्या अर्थाने मला असं वाटतं की सखोल चौकशी झाली पाहिजे. याचे खरे एजंट हे राजकीय हस्तक्षेपाने हे लोक इथे फोफावले असतील असं मला वाटतं आहे. आणि काल पोलिसांनी खऱ्या अर्थाने ही जी कारवाई केली, ही अशा कारवाया सातत्याने झाल्या पाहिजे. ही कारवाई खऱ्या अर्थाने अभिनंदनास पात्र आहे. ही कारवाई केल्यानंतर काही लोकांना असं वाटायला लागलं की आता आम्ही बोललो म्हणून अडकवण्याचा प्रयत्न झाला. हीच ह्याच्याच ऐवजी दुसरा कोण असता तर आज परत Patrakar Parishad सुरू झाली असती आणि मोठ्या मोठ्याने सरकारच्या विरोधामध्ये बोंबा टाकणे सुरू झालं असतं. पण कुटुंबातलाच व्यक्ती सापडल्यावर आता ठीक आहे, काहीतरी मी काहीतरी बोलतो आहे म्हणून झालं आहे, काही अडकवण्याचा प्रयत्न झाला आहे, ह्या मला असं वाटतं की त्या उलट्या बोंबा आहे.
आणि याची चौकशी खऱ्या अर्थाने माननीय मुख्यमंत्री महोदयांनी बी त्या पद्धतीने केली पाहिजे की ही खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या संस्कृतीला काळंबा भासणार आहे. आणि जे स्वतःला अतिशय उच्चवर्णीय समजता, पांढरपेशी समजता, स्वतः काहीतरी समाजाला मॅसेज देण्याचा त्यांची इच्छा असते, तीच मंडळी त्या सगळ्या पांढऱ्या पोशाखाखाली त्यांचा काळा चेहरा आज खऱ्या अर्थाने टराटर फाटला आणि समोर आलेला आहे. त्या ज्या महाराष्ट्राच्या स्वतःला प्रमुख समजता एका विशिष्ट पार्टीच्या, त्यांच्याच आता तो जो ज्या घरात ते सापडलं ते घर कोणाचं आहे, कोणाच्या नावावर आहे, ॲफिडेविटमध्ये तर मला ते घराचं मी आता ते बघितलं, थोडंसं व्हेरीफाय करण्याचा प्रयत्न केला तर त्या दोघांच्या नावावर ते घर दिसतं आहे. मग आता जे आरोपी आहेत ते त्याच्या पती पत्नीच्या नावावर दिसतं आहे, पण ते आता पोलीस प्रशासनाने बी चेक करावं आणि तुम्ही पण शेवटी मीडिया जिथपर्यंत पोहोचते ते कोण पोहोचत नाही, मग मीडियाने पण हा उलगडा केला पाहिजे की ते घर कोणाच्या नावावर आहे. आणि रात्री 4 वाजेपर्यंत हे लोक जी पार्टी करत होते ही रेव पार्टी नव्हती का? काही लोकांना जर शंका आहे तर. आणि ह्या आरोपींना खऱ्या अर्थाने हे याच्यामध्ये मला असं वाटतं की या तस्करीमध्ये अशा पद्धतीने मोठ्या लोकांना वापरून ही बिनबोभाटपणे तस्करी अशा पद्धतीने चालू असते अंमली पदार्थाची, त्याच्यातून एक संस्कृती आणि संस्कार खराब करण्याचं, एक पिढी बर्बाद करण्याचं काम ज्या लोकांच्या माध्यमातून होतं आहे त्यांना कठोर शासन झालं पाहिजे. खऱ्या अर्थाने आजच्या या कारवाईच्या निमित्ताने सर्वसामान्यामध्ये किमान याचा एक चांगला मेसेज जाईल की असे लोक जर याच्यात मरताय तर सर्वसामान्य जर असेल तर त्याच्यावर याचं कडक शासन होईल, प्रत्येकाला कडक शासन झालं पाहिजे. आणि <clears throat> खऱ्या अर्थाने आता या दोघा तिघांनी त्यांच्या स्वतःच्या पदाचा राजीनामा दिला पाहिजे आणि नंतर लोकांच्या समोर आले पाहिजे. लोकांचा राजीनामा मागताना आपण स्वतः निपक्षपाती चौकशी होऊन जाऊ द्या, अडकवण्याचा प्रयत्न केला आहे, मग चौकशी पुढे होऊन जातं, चौकशी निपक्षपातीच होईल. शेवटी अशा अनेक रेव पार्ट्या झाल्या त्या टायमाला तुम्ही गडा काढून काढून बोललात. आज तुमचाच कुटुंबातला व्यक्ती जो तुमचा कुटुंबातला मेन माणूस आहे, ज्यांनी निवडणुकीमध्ये खूप मोठी तुमच्या घरातली बाजू सांभाळली होती, जो तुमच्या घरातला आता आज कुटुंब करतात तुमच्यानंतर, त्याच व्यक्तीने हे केलं असल्यामुळे खडसे कुटुंब खऱ्या अर्थाने याच्यामध्ये सहभागी आहे. आणि मला असं वाटतं खडसेंच्या आशीर्वादाशिवाय या अशा पद्धतीच्या अंमली पदार्थाची तस्करीला वाव मिळणार नाही. खडसे एक मोठा नेता म्हणून त्यांनी तसं त्या पद्धतीत दाखवलं असेल आणि तो प्रयत्न करून ही अशा पद्धतीची पार्टी केली असेल, तो पोपटा कोण आहे, खेवलकरचे खरे धंदे काय, हा सगळा
म्हणतायत की एका आरोपीचं ते घर आहे, नेमका तो आरोपी कोणता आहे आणि ते घर कोणाचं आहे?
हो, आता ते घर कोणाचं काय आहे तर पोलिसांच्या चौकशीत निष्पन्न होईल. शेवटी लोकांच्या घरात तर होणार नाही. आम्ही आता एका ॲफिडेविटमध्ये बघितलं तर मला तो गट नंबर दिसतो आहे, पण तो तोच आहे का हा व्हेरीफाय केल्याशिवाय बोलणंही उचित होणार नाही. पण माझ्या माहितीनुसार तोच आहे आणि संध्याकाळपर्यंत सगळ्या गोष्टी समोर येतील. आणि आरोपी कोण आहे आता हे मला तुम्हाला सांगण्याची काय गरज आहे. खेवलकर जर आरोपी आहे तर कालपर्यंत खडसे खेवलकर नाव लागत होतं, आता खडसे खेवलकर दोघी एकत्र आलेच पाहिजे तिच्यात. शेवटी एखाद्या राजकीय व्यक्तीचा वरदहस्त असल्याशिवाय अशा पद्धतीच्या बिनबोभाट पार्ट्या होणार आहे का? याच्यावर उशिरा कारवाई काय झाली? आणि हे दोघं बुकी आहे, हे दोघं अशा अनेक पार्ट्या अरेंज करत होते, याच्या सगळ्या सखोल याच्यात गेल्या पाहिजे. यांनी किती पार्ट्या अरेंज केले, किती कुटुंबातले लोकं बोलवले, किती कुटुंबाच्या लोकांना याच्यामध्ये त्यांनी ड्रगिस्ट केले, या ड्रग्समध्ये किती मोठ्या प्रमाणात हे सामील होते, हे सगळं यांनी तपासलं गेलं पाहिजे, जेणेकरून हा सगळं सत्य लोकांसमोर येईल.
खडसेंच्या जावयावर कारवाई हा यंत्रणेचा गैरवापर असल्याचं सुषमा अंधारे म्हणतायत.
बघा, आता ह्या सगळ्या बोंबा ठोकणारे लोक उभे राहतील आणि ते बोंबा ठोकतील, पण शेवटी यंत्रणा जी आहे ती तुम्हाला जर वाटतं तर ते प्रत्येकावर कारवाई करणारी यंत्रणा असते. त्यांच्यावरही जी कारवाई झाली आहे ती 3:30 वाजता तिथे ज्या 3-4 महिला आणि ते पुरुष सापडले, हे काही गैरवापर करून उभे केले होते का, प्लांट केले होते का? मी तुम्हाला आधीही बोललो ना, ते काय करत होते रात्री 3:30 वाजता 4 वाजता तिथे, आणि 2-4 तर तिथून फरार झाले असं ऐकलं आहे मी. त्याच्यामुळे हे बोलले म्हणजे हा एक वेगळ्या पद्धतीला त्याला मला असं वाटतं की फाटा देण्याचा प्रयत्न काही लोक करताय, पण त्यांच्या बुद्धीची क्यू केली पाहिजे. महाराष्ट्रात इतर ठिकाणी न्यायासाठी मोठ्या मोठ्याने ओरडणारे लोक आज खऱ्या अर्थाने अशा पार्टीच्या माध्यमातून एक नेत्याचा जवाई अडकतो आहे किंवा त्याची पूर्ण कुटुंब अडकेल त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे अशा पद्धतीत चर्चा करणे मला असं वाटतं योग्य नाही.
हनी ट्रॅप प्रकरणाविषयी वळण वेगळं देत आहे. खडसेंनी गेल्या 2 दिवसापासून आवाज उचलला आहे, म्हणून त्यांना दाबण्याचा प्रयत्न चाललेला आहे आणि ही परिस्थिती येणारच होती असं वक्तव्य संजय राऊत यांनी केलेलं आहे.
त्यानंतर
संजय राऊत जो आहे त्या संजय राऊतला किती महत्त्व द्यायचं हे तुम्ही याच्यात न बोललेलं बरं आहे. संजय राऊत म्हणजे काय आहे? संजय राऊत म्हणजे एक आरोपी आहे एका याच्यातला, त्याच्या संदर्भात बोललं जाणं मला काही योग्य वाटणार नाही. पण मला असं वाटतं की हनी ट्रॅपचं प्रकरण हे प्रकरण वेगळं आहे, दोघं प्रकरणं वेगळे आहे. मग हनी ट्रॅपच्या प्रकरणामध्ये बी या भाऊचे धागेदोरे आहे का ते पण चेक केलं पाहिजे, कारण हा तोच धंदा आहे ना, हा तोच धंदा आहे. याच्यामध्ये कोण कोण लोकं होते, कशा पद्धतीत बोलवले गेले, त्यांना काय ऑफर दिल्या होत्या आणि ते त्या रेव पार्टीत कसे सामील झाले, किती इनोसंट लोकांना याच्यात अडकवलं गेलेलं आहे, हाही चौकशीचा भाग आहे.
एकनाथ खडसे गिरीश महाजनांच्या
खरी रेव पार्टी असेल तर आपण समर्थन करणार नाही असं म्हणतायत. खरी रेव पार्टी असेल तर आपण जावयाचं समर्थन करणार नाही असं करतो.
त्यांना म्हणा खरी रेव पार्टी आणि खोटी रेव पार्टीचे जरा निकष तुम्ही सांगितले तर आपल्याला ते चेक करता येईल की खरी रेव पार्टी कशाला म्हणता.
हो, एकनाथ खडसे गिरीश महाजनांच्या विरोधात गेल्यामुळे जावयावर कारवाई झाली असं राऊत म्हणतायत.
मी तुम्हाला ते बोललो की राऊतांच्या संदर्भात बोलण्यामध्ये काही अर्थ नाही. एक आरोपी माणसाला काय उत्तर आमच्यासारख्यानं द्यावं, तो आरोपी आहे एका याच्या प्रकरणामध्ये आणि त्याला काय उत्तर द्यायचं, आणि राहिला त्याचा तो सकाळी उठल्यावर काय बोलेल, त्यांनी सुपारी घेतल्यासारखं आहे, त्यांनी तो उलट महाराष्ट्राची संस्कृती खाली जाते आहे. सामनातून आपण लेख लिहिता, <clears throat> Balasaheb Thackeray यांचं ते मुखपत्र होतं ज्याच्यातून आपण समाजाला दिशा देण्याचा प्रयत्न करता, एक लेख लिहिता रेव पार्टी किंवा अशा संस्कारहीन याच्या विरोधात ते बोलले पाहिजे ते, आणि ते तसं जर बोलले असते तर खऱ्या अर्थाने अभिनंदनास पात्र राहिले असते. पण मला असं वाटतं की अशा पद्धतीमध्ये फक्त विरोधी पक्षातल्या एखाद्या नेत्याच्या जावयाची किंवा कुटुंबाची बाजू घेणे हे महाराष्ट्राला अशोभनीय आहे.
काही असेल त्याला आम्ही सामोरं जाऊ असं खडसे म्हणतायत.
ठीक आहे, खडसे तर मला असं वाटतं की देवच आहे किंवा ते सर्वज्ञानी आहे, त्यांना माहीत असतं सगळं काय घडणार आहे आणि काय नाही घडणार आहे. त्याच्यामुळे खडसेंच्या संदर्भात न बोललेलं बरं आहे. उद्याच्या काल परवा काय खडसे बोलले की ED प्रकरणामध्ये देशातला मी एकमेव माणूस आहे की माझी सुप्रीम कोर्टाने जामीन केलेली आहे. त्यांची सुप्रीम कोर्टाने जामीन नाही केली, PML कोर्टाने जामीन केलेली आहे.
ते बोलताना काय बोलता हे त्यांना समजत नाही. शेवटी मला असं वाटतं की त्यांचं ते डोकं आता ठिकाणावर नाही आहे आणि अशा स्थितीमध्ये ते काय पण बोलतात, त्याच्यामुळे ते असं बोलूच शकतात.
राजकीय हिशोब चुकता करण्यासाठी तर केलं जात नाही ना, हेही बघितलं पाहिजे असं रोहित पवार म्हणतायत.
रोहित दादांनाही माझी विनंती आहे की त्या रेव पार्ट्या ज्या चालवतात त्याच्या विरोधात तुम्ही अनेक आवाज उठवले आहेत, ते खऱ्या अर्थाने तुम्ही पण चौकशी केली पाहिजे. खरी रेव पार्टी काय हे तुम्ही चेक केलं पाहिजे आणि राजकीय द्वेष करायचा असेल तर या गोष्टी प्लांट होत नाही, या गोष्टी नॅचरल झालेल्या आहे, याच्यासाठी खऱ्या अर्थाने चौकशी होऊ देणं गरजेचं आहे.
ठीक.